त्यावेळेस चौकशी करतात अंबादास आणि हे विरुद्ध पक्ष नेते होते यांना निवडणुकीच्या काळामध्ये अशा कुठल्या बातम्या मिळाल्या की त्याला पाणी घालणं हे त्यांचं काम त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं म्हणणार शेवटी सरकार सरकारचे प्रमुख आणि प्रशासन हे कायद्याच्या नियमाच्या चौकशीमध्ये पुढे चालतात उद्याच्या चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी पाणी पुरवून इवान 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 एक पत्रि पण तेच सांगितलं किंवा त्यांना विचारलं पत्रकार मित्रांनी एकदा चौकशी होती आणि चांगली आणि काही सरकारने त्याच्यामध्ये एफ आय आर करायला तुम्ही बघा सगळ्या गोष्टी तातडीनं त्याच्यामध्ये केल्या

मी म्हटलं की माझं सगळं संपल्यावर मी तुम्हाला भेटेल कारण इथून जुन्नरचा माणूस दोन तास जायला लागतो भोर राजगड्या वेगवेगळ्या भागातले त्याच्याकरता तुम्हालाही वेळ लागला कारण आज पण आता ते घरातलं काहीतरी रिसेप्शन नाही रिसेप्शन आहे लग्न झालं तुमच्या लेखी या केसमध्ये पार्क दोषी आहेत की नाही त्यामध्ये कागदपत्र सगळी न बघता काही आम्ही व्यवहार ज्यावेळेस करतो त्यावेळेस टॉपचे जे वकील असतात त्यांना ते सगळं तपासायला सांगतो त्यांना ते सर्च करायला सांगतो आणि त्यांनी ते सर्च आणि तपासलं आणि त्यांनी सांगितलं की नाही बाबा ही जमीन तुम्ही घेऊ शकता तर आपण पुढं पावलं टाकतो असं सगळ्याच गोष्टी रे त्याच्यामध्ये कधी कधी नोटीस पण देतात की बाबा ही जमीन अशा या जमिनीच्या संदर्भामध्ये कोणाचं काही आक्षेप आहे म्हणणं आहे वगैरे वगैरे -गद असं केलं जात तशा कुठल्याच गोष्टी इथं केल्या गेल्या नाही आणि मला हा व्यवहार झालेला माहिती नव्हता नाही तर मीच सांगितलं असतं की असं करू नका या सगळ्या बोलताना असं म्हणाले की पाच गुन्हा दाखल करावा अशी विरोधकांची मागणी आहे पवार म्हणाले की राज्याचे गृहमंत्री सांगू शकते मुख्यमंत्री असं म्हणाले की प्रकरण गंभीर आहे

त्याच्यामध्ये तीन लोक त्यांना मिळाली आणि मग त्या तीन लोकांच्यावर त्यांनी एफ आय आर केली सह्या करणारा दुसरे पण सह्या करणारा आणि तिसरा हे रजिस्ट्रेशन करणारा असं ते झालंय आणि त्याच्यामुळं ही गोष्ट स्वतः रेव्हेन्यू मिनिस्टरनी सांगितले मी ऐकली त्याच्यामुळे ह्या तिघांच्यावर एफ आय आर दाखल झाला

खतपाणी घालणं हे त्यांचं काम आहे त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं म्हणणार शेवटी सरकार सरकारचे प्रमुख आणि प्रशासन हे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये पुढे जातं उद्याच्या चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी पुढे होईल ना इवन एक नंतर यांनी पण तेच सांगितलंय किंवा त्यांना विचारलं तुमच्यासारख्या पत्रकार मित्रांनी एकदा चौकशी होऊ द्या आणि चांगली टीम लावलेली आणि कुठेही सरकारने त्याच्यामध्ये एफ आय आर करायला दिरंगाई लावली तुम्ही बघा सगळ्या गोष्टी तातडीनं त्याच्यामध्ये केलेल्या माहिती दो तुम्हाला दिली गेली प्रत्यक्षात व्यवहार रद्द झालेला नाही असं मुद्दान मला काल तशी बातमी कळली गेली म्हणून मी तुम्हाला सांगितलं तिथं जाऊन त्यांनी सह्या केल्या म्हणून कळलं आता तेच कळल्यावर मी सांगितलं आता त्याच्यामध्ये काय झालं पुढं काय नाही झालं आज सुट्टी आहे उद्या सुट्टी आहे आणि आता चौकशी होणार आहे त्याच्यावर चौकशी करणारी समिती महत्वाची आहे ती आता याच्यात बारकाईने चौकशी करे दोन्ही मालकीच्या आणि अजूनपर्यंत ज्या ज्यां व्यवहार झाला त्यांना जमिनीत हे पण मिळालं नाही पजेशन पण मिळालं नाही आणि त्यांना तिथं जाताही आलेलं नाही प्रयत्न झाला होता प्रयत्ना परमेश्वर मला ते आज पजेशन नाही येऊनच मला माहिती हो तू म्हणतोय ते बरोबर आहे त्याच्यामुळं आपला सरकारचा जो रजिस्टर आहे रजिस्टर ऑफिसचा जो ऑफिसर आहे त्यांनी ते थांबवायला पाहिजे होत ना अशी असे तर व्यवहार होताच का मला त्यामध्ये एकदा आमचा अहवाल येऊ द्या मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने ते आदेश निघाले एक महिना कळ काढ म्हणजे मग आपल्याला अहवाल येईल अरे बाबा सग तेच त्याच्यात आता माझ्याकडे नाही ती नोट आहे का रे कुणाकडं त्याच्यामध्ये घातले त्यांनी काय तपास करा म्हणून काय त्यांच्याकडनं अपेक्षा तुम्ही तेही घातल पुन्हा अशा प्रकारच्या जमिनी असणाऱ्याच खरेदी किंवा काही होऊ नये म्हणून काय खबरदारी घेतली गेली पाहिजे असं त्याच्यामध्ये सांगितलेलं आत्ता मायाकडं नाही मी तुम्हाला लगेच मोडच

त्याचाही नक्की तपास करतील मी पण त्यांची भेट झाल्यावर सांगतो की बाबा अशा पद्धतीनं मला पत्रकार परिषदेमध्ये अभ्यास पत्रकारांनी फार खोला जाऊन हे प्रश्न विचारलेले आहे त्याच्या खरोखरच मी तुमचं कौतुक करतो हे उद्याच्याला राज्याच्या पण हिताचे आपला टॅक्स जो असतो तो टॅक्स पण बुडता कामा नये परंतु कारण नसताना हे जे काही मोडच चालते ते पण बंद झालं पाहिजे त्याच्यामध्ये एक असे वेगवेगळे म्हणूनच त्यांची पण चौकशी चौकशी समिती प्रस्तुत प्रकरणात अनियमितता झाली किंवा कसं याबाबत चौकशी करा प्रस्तुत प्रकरणी अनियमितता झाली असल्या आढळल्यास संबंधित जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस करा प्रस्तुत प्रकरणी अनियमित झालेली आढळल्यास सदर जमीन पूर्वस्थितीवर आणण्याच्या साठी उपाययोजना सुचवा भविष्यात आता हे नाही काय काय भविष्यात अशा प्रकारची प्रकरणे पुन्हा उद्भवू नयेत यासाठी देखील काय उपाययोजना करणं गरजेचं आहे हेही आपण सुचवा असं ते त्याच्यात घेतलेलं मला हे वाक्य आठवत होतं त्याच्यावर तुम्ही जे म्हणताय ते त्याच्यात अंतर्भाव होतोय आणि मग ते तसं केलं आणि त्याच्यात मुख्य सचिव महसूल मुद्रांक नोंदणी आयुक्त आयुक्त पुणे विभाग आणि संचालक अभिलेख नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रक पुणे जिल्हाधिकारी पुणे सहसचिव मुद्रांक महसूल व वन विभाग मुंबई सदस्य सचिव अशी ती कमिटी आहे त्याच्या नाही नाही हो का कुणालाही मी तर एक सल्ला कालच दिलेला आहे प्रशासनाला ऐक ना बाबा की बाबा इथून पुढं माझ्या जवळचे लांबचे कुणी नातेवाईक अशा पद्धतीनं काही गैरव्यवहार करत असतील किंवा चुकीचं करत असतील किंवा कुणाच्या सांगण्यावरून त्यांच्याकडनं चूक घडत असेल की तुमच्या लक्षात येत असेल तर ते अजिबात करत जाऊ नका त्याच्यामध्ये अजिबात कुणाच्या दबावाला घाबरू नका मी कालही नियमावर बोट ठेवून चालणारा एक कार्यकर्ता होतो आजही उद्याही राहणार आहे मी असल्या कुठल्या गोष्टीच कधीच आयुष्यात समर्थन करणार नाही मला ते पटतच नाही एक एक आणि हे सगळं होत असताना यामध्ये आ, मी पार्थला माझं काल काय झालं माझे काल पण उशिरापर्यंत सगळे कार्यक्रम चालले आणि तिथून मी डायरेक्ट निघालो आणि इकडं आलो पार्थ मुंबईमध्ये मी उद्या रात्री मुंबईत जाणार आहे परंतु मी मुंबईत गेल्यावर त्याला सांगणार आहे की हे जे काही प्रकरण झालं हे प्रकरणावरून काही गोष्टी तुम्ही लोकांनी पण शिकल्या पाहिजेत कारण माणूस अनुभवातून नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतोय त्याची सुरुवात आहे तर पुन्हा अशा कुठल्याही पद्धतीनं काही लोकांनी काही फार आपला ज्यांच्यावर विश्वास असतो त्यांनी विश्वासाने काही गोष्टी सांगितल्या तरी त्याच्यातल्या तज्ज्ञ माणूस जो असतो भले त्याला फी द्यावी लागली तरी चालेल म्हणजे वकिलांना वकील सल्ला द्यायला अॅडवाईस द्यायला हे करतात ना त्याच्या प्रकारचा चांगल्या आपल्याकडे चांगल्या अॅडवायजर आहेत चांगले वकील आहेत चांगली टीम आहे त्यांचा सल्ला घ्यावा आणि पुढे जावं सांगितलं होतं की बाबा हा व्यवहार झालाय तो आहे आणि हा व्यवहार होत असताना मला माहिती नव्हतं तीनशे चारशे कोटी रुपयांचा व्यवहार होताना वडील म्हणून पार्क पवारांनी तुम्हाला विचारलं नाही का की एवढे पैसे मी इन्व्हेस्ट करतो अरे पैसे सुद्धा केले नाही अरे एक इन्व्हेस्ट केला नाही बाळा मी ते सगळं बघितलं तीनशे कोटी कशाला म्हणतात एक रुपया तेच मला कळत नाही की समोरच्या पार्टीने पण एक रुपया न घेता कस काय हे केलं काय ते गडू चौकशी करतोय ना बाबा आता कोण फसलं प्रश्न विचारणारा फसला आणखी कुठे फसल ते विचारतोय आता कोण चौकशी केल्याशिवाय करणार नाही लोक अधिकारी होते कोण होते ते चौकशी झाल्यावर सांगतो ना अशीच प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतो भेटला त्याला अरे त्याचं कौतुक केलं त्याला शुभेच्छा दिल्या त्याला शॉल दिली आणि आपण अशा पद्धतीनं वेगवेगळी मेडल मिळवल्यानंतर जागतिक स्तरावरचं मेडल वे तू समजा च किंवा विश्व विजेत्यामध्ये तुझी गणना झाली तर तुला आम्हाला सव्वा दोन कोटी रुपये द्यावे लागतात परवा तीन मुलींना आपल्या ज्या भगिनी होत्या ज्यांनी खरोखरीच जगामध्ये आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं आणि बरेच वर्षाचं आमच्या आपल्या भारतीयांचं स्वप्न होत की महिला क्रिकेट टीमनी वर्ल्ड कप जिंकावा त्यामध्ये आपण काल त्यांना कालच दिलं सव्वा दोन सव्वा दोन कोटी रुपयाचे चेक दिले एस त्यांच्या अकाउंटला पण झालं त्यांच्या प्रशिक्षित प्रशिक्षण देणाऱ्यांना वीस लाख का काहीतरी रुपये दिले तसं यां कुठलं पारितोषिक जिंकलं आज शनिवार रविवार आहे मी माझ्या ऑफिसला सांगितलं सोमवारी चौकशी करा आणि तोही एकदा ह्याच्याच मतदारसंघ ह्याच्याच मतदारसंघातला आहे गरीब आहे पालामध्ये राहणार आहे पालामध्ये महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका